रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार भराटे मामा यांच्या आडतीवरील live कांदा लिलाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजारभाव निघालेला आहेत. मित्रांनो, आज घोडेगाव येथे कांद्याचे बाजारभाव हे कमी झालेले दिसून आलेले आहेत. तर पाहूयात कोणत्या प्रतीच्या कांद्याला काय बाजारभाव होते, तसेच बेंगलोर व चेन्नई येथे काय भाव होते तेही आपण या व्हिडिओमध्ये शेवटी पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवातीला पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते.
पंचवीस पंचवीसशे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे दहा रुपये, सव्वीसशे पंधरा वीस रुपये, सव्वीसशे पंचवीस रुपये, सव्वीसशे तीस रुपये, सव्वीसशे तीस,
सव्वीस पन्नास,
सव्वीस पंचावन्न, सव्वीस पंचावन्न चार शुगर
सात गोण्या,
एकवीसशे वन रे, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस, सत्तावीस पन्नास, सत्तावीस पन्नास, गिरीकर तीस रुपये, तेवीसशे सव्वा तेवीस, चोवीस रुपये, सव्वा चोवीस, सव्वा चोवीस, सव्वा चोवीस रुपये, चोवीसशे पंचवीस, चोवीसशे पंचवीस रुपये, चोवीसशे पंचवीस, चोवीसशे पन्नास रुपये, चोवीसशे पन्नास, चोवीसशे पन्नास रुपये आमदार साहेब का पंचवीसशे रुपये, सव्वा पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, एकवीस रुपये, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तीस रुपये, सव्वा तीस, साडे तेवीस, चोवीस रुपये, सव्वा चोवीस, सव्वा चोवीस, साडे चोवीस, साडे चोवीस रुपये, साडे चोवीस एस हजार, सव्वीसशे सव्वीसशे रुपये, सव्वीसशे दोन्ही चार, सत्तावीस पंचवीस, सत्तावीस पन्नास, सत्तावीस पन्नास, सत्तावीस पन्नास, सत्तावीस पंचावन्न, अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस, अठ्ठावीसशे पाच रुपये, दहा रुपये, अठ्ठावीस पंचवीस रुपये, अठ्ठावीस पन्नास, पंच्याहत्तर, एकोणतीस रुपये, एकोणतीस, एकोणतीस रुपये दोन्ही चार.
इथे आज पंचेचाळीस कांदा गाड्यांची आवक दाखल झाली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त आज तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर बेंगलोर येथे टोटल बावन्न हजार सातशे तेरा गोण्यांची आवक आली होती. बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार तीनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तसेच मीडियम कांदा दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.